सामाजिक कार्यकर्ते रघुनाथ शेळके सर यांच्या वाढदिवसानिमित्त दिनदर्शिकाचे प्रकाशन सोहळा संपन्न. बातमी येत आहे खंडाळा प्रतिनिधी पांडुरंग कुंभार यांच्याकडून. लोणंदमधील सामाजिक कार्यकर्ते रघुनाथ शेळके पाटील सर यांच्या छप्पन्नाव्या वाढदिवसानिमित्त दिनदर्शिका प्रकाशन सोहळ्यानिमित्त भव्य कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमासाठी संत ज्ञानेश्वर विद्यालय नालंदचे मुख्याध्यापक श्री शिवाजीराव काळे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की श्री रघुनाथ शेळके यांनी महिला पतसंस्थेच्या माध्यमातून लोणंद नगरीमध्ये अतिशय चांगले सामाजिक कार्य उभे केले आहे. श्री गोपाळराव जाधव साहेब मुख्याध्यापक यांनी आपले मनोगत व्यक्त करताना श्री रघुनाथ शेळके यांचे शैक्षणिक काम सुंदर असून त्यांनी लोणंद नगरीमध्ये विकासाच्या संकल्पना राबवल्या आहेत. श्री बाळासाहेब नलवडे मुख्याध्यापक यांनी मनोगत व्यक्त करताना श्री शेळके सर हे माझे मित्र असून विद्यार्थी प्रिय, विज्ञाननिष्ठ असे उपक्रमशील शिक्षक आहेत. श्री भोईटे सर उपशिक्षक यांनी आपले मनोगत व्यक्त करताना श्री शेळके सर हे माझे मित्र असून शैक्षणिक आणि सामाजिक कार्यामध्ये अग्रभागी असतात. हबप टिळेकर सर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की सावित्रीबाई फुले पतसंस्था स्थापन करून महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे विचार सामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्याचे कार्य केले. मालोजी पंच्याऐंशी ग्रुपचे सहकारी मित्र श्री राजेंद्र इनामदार, श्री रमेश धायगुडे, श्री किशोर पवार यांनी आपले मनोगत व्यक्त करताना रघुनाथ शेळके हे आमच्या ग्रुपमध्ये सर्वांना मदत करणारा एक मित्र आहे. मालोजी पंच्याऐंशी ग्रुप एकत्र ठेवण्याचे काम ते सतत करत असतात. त्यांच्याकडे प्रभावी वक्तृत्व शैली आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. सुवर्णगाथा प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर नितीनजी सावंत यांनी आपले मनोगत व्यक्त करताना श्री रघुनाथ शेळके सर हे माझे चांगले मित्र आहेत. त्यांच्या अंगी असणारी वक्तृत्व शैली आणि सामाजिक कार्याची आवड यामुळे लोणंद नगरीमध्ये भावी जबाबदारी लोणंद नगरीचा विकासाची त्यांच्यावर येऊन पडणार आहे. ते नेहमीच सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू मानून काम करत असतात. तसेच पत्रकार D S P news live channel आणि सहकाऱ्यांच्या वतीने सरांना छप्पन्नाव्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा दिल्या. त्यांच्या वाढदिवसानिमित्त दिनदर्शिकेचे प्रकाशन सोहळा नियोजनबद्ध करून त्यांनी लोणंद नगरीमधील सर्वांनाच दिनदर्शिकांचे मोफत वाटप केले.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.